हा बघा मस्तपैकी ना मोठा अननस झालेला आहे आपल्या अननस वरती. आजी आहे, आई बाबा आहे, ताई आहे, सर्व निवांत मस्त चहा नाश्ता करते. हे बघा इकडे आई ना सर्व आता बॅग वगैरे खोलायला चालू करते. सर्व सामान वगैरे आणलंय ना तो काढते इकडे. आणि इकडून बघा गावचा नजारा केवढा भारी दिसतोय सकाळचा पहाटेचा. वाल आईने घेतलेले आहेत इकडे आणि सुकटा वगैरे आहेत. आणि मस्तपैकी ना आज आपण रस्साच बनवणार ना, रस्सा टाईप.
रसाच बनवणार आहे तो.
हा रस्सा छान होतो.
तर बघते आपली वतल ना सुकट्याची आणि वालाची तयार झालेली आहे.
मोठी मोठी वांगी झालीत बघा, केवढी वांगी आहे, बरीच वांगी झालीत, घ्यायला पाहिजे आता वापरायला. हा बघा इकडे कारल्यावरती कारली पण झालीत अजून, बघायला लागतील. इथे शोधायला गेलं ना बरीच कारली तुम्हाला पाहायला मिळतील. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी आपण इकडे आता कोकणातल्या गावी आहोत. आज सकाळी 6:30च्या दरम्यान आपण इकडे पोहोचलो. काल जवळपास रात्री आपण 10 ते 11च्या दरम्यान गाडी सोडली होती आणि इकडे 7 ते 8 तासात मस्त गावी पोहोचलो आपण. छान प्रवास झाला, कारण जास्त आपण बॅग्स वगैरे आणले नव्हतं, तर बॅग्स कॅरी करायला जास्त अडचण आली नाही. तर इकडे आता गावी पोहोचलोय आणि आज आपल्या गावचा पहिला दिवस आहे आणि सर्व लगबग असते, तुम्हाला पण माहिती आहे. जेव्हा मुंबईतला चाकरमान इकडे गावाला येतो तेव्हा सर्व भरपूर कामे असतात आणि आमचं घर कसं गावचं पूर्ण बंद असतो, तर सुरुवातीपासून आम्हाला सर्व कामे वगैरे करायची असतात. आणि चाकरमान्याची म्हणजे कोकणात आल्याच्या नंतरला पहिल्या दिवशीची काय लगबग असते ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर मंडळी इकडे ना आई आता बघतोय सकाळ सकाळ पहाटे नाश्त्याला इकडे कांदापोहे बनवते बघा. सर्व रेडी झालेत नाही?
सर्व रेडी झाले, फोडणी देऊन झाले, आता फक्त खायचं बाकी आहे.
हा हे बघा शेंगदाणे वगैरे सर्व घालून झालेत, मस्त ना गरमागरम असे. इकडे ना आता मस्त नाश्ता खायला बसलेले आहे बघा मस्त. इकडे ना कांदापोहे आईने बनवलेले आहेत, चहा आहे काळी आणि सर्व ओटीवरतीच बसले. पप्पा आहे तिकडे, आजी आहे, आई बाबा आहे, ताई आहे, सर्व निवांत मस्त चहा नाश्ता करते. आजी कसा आहे?
मस्त.
छान आहे ना बाबा?
एकदम फेवरेट.
<laughs> चला नाश्ता करूया. मस्त बघा ओटीवरतीच बसलोय, मस्त सकाळचा क्लायमेट आहे, छान वाटते. या सर्वांनी नाश्ता करायला. चला टेस्ट करून बघतोय कशा प्रकारे झालाय.
बिया खाल्ल्या हा खायला.
बिया बी अवघं काढलेलं आहे.
मस्त आहे. हे बघा इकडे आजीची कोंबडी आले, त्यांना भात घालतोय मस्त बघा, खातील बघा कशी. तो बघा तो एक आला इकडून, बघा हा पण आला बघा, भात घातलं ते. चला मंडळी तुम्हाला ना आता घर दाखवतो, सर्व कामं वगैरे चालूच आहेत घरामध्ये. हे बघा इकडे आई ना सर्व आता बॅग वगैरे खोलायला चालू करते, सर्व सामान वगैरे आणलंय ना तो काढते इकडे. ह्या सर्व बॅग इथेच आपण हॉलमध्येच ठेवलं आणि क्लिनिंग वगैरे आता आल्यापासून ना सर्व साफसफाई चालू आहे. हा बघा हॉल पूर्ण क्लीन करून झालेला आहे, हॉल एकदम छान वाटतोय. आणि आईची इकडे तयारी वगैरे चालू आहे. हे बघा इकडे पूर्ण ना जाळे वगैरे झाले होते स्पायडरचे, ते सर्व क्लीन करायचे होते आणि क्लीन करून म्हणजे अजून थोडाफार चालू आहे. हा बघा इकडे पण पूर्ण रूम क्लीन करून झालेली आहे बघा. आता सामान सगळं व्यवस्थित नीटनेटकं करतोय. ही दुसरी रूम आहे इकडे आणि इकडे पण पप्पा मला वाटतं काम करत असतील अजून. हे बघा इकडे सर्व चालू आहे साफसफाई किचनमध्ये. आता इथे सर्व जेवण वगैरे बनवायचं आहे ना, त्याच्यासाठी इथे अगोदर आपण क्लीन करून ठेवतोय. अरे बा, भारी पडतं ना काम कराय.
हो हो, भरपूर मेहनत लागतो, सारखं घर साफ करायला लागतं ना त्याच्यामुळे.
हा आता कसं म्हणून आम्ही अधूनमधून येत असतो असं की मग बरं राहायला पण बरं वाटतं गावाला. ॲक्च्युली बरंच वाटतं इकडे, पण साफसफाई करायला भारी पडतं एवढं मोठं घर.
हम्म.
चला बघा इकडे पूर्ण आता क्लीन करायचं आहे. इकडचा बाकी आहे थोडाफार, इकडचा आणि आतमध्ये चुलीचा भाग आहे ना तिकडे पण साफसफाई करायची आहे. हे बघा, हे बघा, हे असे ना जागोजागी जाडे वगैरे झालेले आहेत, ते सर्व क्लीन करायचे आहेत, तोच काम आहे. तर बघा मस्त क्लायमेट झाला आहे गावचा आपला, भारी वाटतं एकदम, शांत शांत आहे. हे बघा इकडे बघा, इकडे पण साफसफाई करायची होती. बघा आंब्याची पानं बघा केवढी झालीत, मग भरपूर कचरा झाला बाप रे.
वरून पडतो ना सर्व कचरा.
हा वरतून भयंकर म्हणजे सर्व आंबा आहे ना आपल्या बाजूचा हापूस आंबा, हा बघा त्याची सर्व पानं वगैरे भरपूर आता गळायला लागलीत. सर्व आता इकडे पूर्ण क्लीन करायला लागेल. काही झाली सर्व मग बॅग खोलून?
हो करते. हे सगळं मसाला आहे आणि खायचा आहे तो डब्यात भरून ठेवते.
अच्छा,
डोळ्यात काहीतरी गेलं की काय.
हा सर्व आपण दाखवलेलं मुंबईला काय काय सर्व खाऊ आणलेला तो. आईने स्पेशल म्हणजे असा डबाच केलाय खाऊसाठी. असं आम्ही गावाला टाकीमध्ये नाही तर डब्यामध्ये ठेवतो, एकच डबा बरा पडतो ना.
डब्यात एकच बरा पडतं.
हा म्हणजे एक खोलायचा आणि त्याच्यामध्ये आपल्याला पाहिजे ते घ्यायचा. हे अर्धे बिस्किट वगैरे द्यायचे पण आहेत, त्याच्यातच काढून ठेवते. आणि हा इकडे ना आम्ही सर्व हा बघा भाज्या पण आणलेल्या आहेत. इकडे कसं आमचा रूम पूर्ण बंद असतं ना, त्याच्यामुळे भाज्या पण आणायला लागतात. हे कांदे आहे बघा, इकडे कांदे आहेत, लसणी आहेत सर्व. बटाटे कसे आहेत? बटाटे हा तिकडे आहेत ना बटाटे. हा बटाटे आणि खोबरा तिकडे आहे. हे सर्व आणायला लागतील.
भाज्या कशा खराब होतात प्लास्टिक पिशवी, म्हणून मी सुपात कसं रुंद केलं ना की खराब नाही.
हा
इथे काय आपल्याकडे फ्रीज नाही काय ठेवायला.
हो तेच आहे. सर्व आटोपाला लावायला लागतील, डब्यामध्ये वगैरे भरायला लागतील, हे काही मसाले वगैरे ठेवायला लागतील. हे पण कांदे बटाटे.
मी मसाले घेतले सगळे फ्राय, हे गरम मसाला म्हणजे काय फ्राय राईस वगैरे केला होता.
हा
कारण इथे परत भेटत नाही, कुठल्या मसाला भेटतात कुठल्या भेटत नाही असं आहे,
अर्धे भेटतात अर्धे भेटत नाही, मग घेतलेले बरे डायरेक्ट.
म्हणून मुंबईवरून घेऊन येते मी.
ते आता सर्व हे ना बाउलमध्ये वगैरे ठेवू, खोबरा, बटाटा, टोमॅटो वगैरे सर्व, कांदे वगैरे. तर मंडळी आईने इकडे आता सर्व जेवणाची तयारी करते. बघा सर्व गोष्टी ना इकडे आईने आता रेडी केलेल्या आहेत. तर आई आज काय स्पेशल बनवणार आहेस?
आज मी ना वाल सोलतो ना आपण शेंगांचे, ते वाल थोडे घेणार, सुकट घेणार, वांगा बटाटा असा एकच सार बनवणार,
हा हा हा, हे बघा हे सर्व वाल आईने घेतलेले आहेत इकडे आणि सुकटा वगैरे आहेत. आणि मस्तपैकी ना आज आपण रस्साच बनवणार ना, रस्सा टाईप.
रसाच बनवणार एकच.
हा रस्सा छान होतो. तिकडे चूल पण बघताय पेटवलेली आहे.
हे वाल सोलून घेतलेले आहेत, एक बटाटा घेतलेला आहे, सुकट घेतलेले आहेत
हा हो, आताच मच्छीवाली आणली होती, तर त्याच्याकडून आपण सर्व सुकी मच्छी घेतलेली आहे. तरी सुकटा वगैरे आहे त्याच्यामध्ये.
आणि एक वांगा घेतलेला आहे.
कटिंग करून पाण्यामध्ये ठेवले नाही तर काळा पडतो.
हां, आणि इथे फोडणीला मी एक टमाटर, एक कांदा, 5-6 एक कढीपत्ता, कढीपत्त्याची पानं, 5 आपल्याला लसणीचे तुकडे करून घेतलेत.
इकडे काय काय आहे? हा, आणि इकडे काय?
इथे आपल्याला वाटप केलेला आणि मसाला पण लागणार आहे, गोडा मसाला.
हा रेडी करून ठेवलंय. एकदा ना सुकी मच्छी असते ती कधी पण धुवून घ्यायची.
गावचे सुकट आहेत,
हा मस्त एकदम ताजी ताजी.
गावच्या सुकटात आणि मुंबईच्या सुकटात फरक असतो.
हे सर्व मिक्सच ठेवायला लागेल ना, मग मिक्सच ठेवूया.
आता मी सर्व धुवून घेते.
तर इकडे ना आता फोडणी द्यायला घेतोय. टोपामध्ये तेल घालून घेतलंय, इकडे लसूण घालून घेतोय, इकडे कढीपत्ता, कांदा मस्त परतवून घ्यायचोय. इकडे कांदा लसूण मस्त परतवून घेतलाय, टोमॅटो घालून घेतोय.
तर बघताय आपल्याला इथे ना आता 2 चमच मसाला घ्यायचा आहे,
आम्ही सर्व ह्याच्यामध्येच मिक्स करतोय. सर्व गोष्टी आपण टाकल्यात ना एकत्र मिक्स करून ना म्हणजे व्यवस्थित बनवता येतो.
1 चमच हळद, इथे गोडा मसाला आपला. सर्व आता ना पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे.
तर इकडे ना आता सर्व फोडणी देऊन झालेली आहे. आता आपण हा सर्व मिक्सर घालून घेतो याच्यामध्ये. त्याच्यामध्ये अजून आपल्याला पाणी लागणार आहे बघा. पूर्ण रस्सा बनवते तर पाण्याची मात्रा थोडीशी जास्तच लागेल.
तर इकडे ना मस्त आपल्या रसाला कड आलेला आहे. इकडे ना आता सर्व कोकम घालून घेतो याच्यामध्ये, चवीनुसार मीठ घालून घेतोय. थोडा टाइम आता आपल्याला शिजायला ठेवायचं आहे.
तर बघते आपली वतल ना सुकट्याची आणि वालाची तयार झालेली आहे. मस्त सुगंध येत आहे. वाल शिजलेत काय?
मस्त शिजलेत,
हां, शिजलेत चांगले.
भारी रेडी झाले बघा. उसळी वगैरे घातल्या ना मस्त आंबट आंबट त्याला चव येणार आहे. हे बघा मंडळी, आज घरी आपले कोण आले, मनी मेव आले. ए मनी बसलंय बघा असं पायऱ्यांच्या इथेच बसले मस्त सावलीमध्ये. ये इकडे, खाणार का सुकट? हा सुकट खाणार? इकडे ना आता आपण जेवायला बसलेलो आहे. पप्पा आहे, आई आहे, तिघजण आहोत आम्ही. आणि हे बघा मस्तपैकी इकडे ना वत्तल घेतलेली आहे वालाची आणि मस्तपैकी बारीक सुकटांची. या आईने ना ढोम्याची मच्छी पण इकडे भाजलेली आहे बघा. इकडे पण सर्व भाज्या मस्त निकारी होते ना, तर बोलला भाजूया खायला. इकडे चटणी आहे, खोबऱ्याची चटणी आणि भाकरी घेतली. असा जेवण आजचा आहे पहिल्याच दिवशी. चला आता ना मी अंगणामध्ये चाललोय. अंगणामध्ये बघूया आपल्या कोणकोणत्या सर्व भाज्या झालेल्या आहेत त्या. आणि मेन तुम्हाला एक गोष्ट दाखवायची आहे, जे मी इथे आलो ना तेव्हा एकदम शॉकच झालो होती पाहिल्याच्या नंतरला. आणि आता मध्ये ना मोठे पण आली होती आमची, तर सर्व अंगणाची वलई वगैरे केलेली आहे. आणि हा आपला ना मांडव आपला अगोदर पावसाळ्यामध्ये आपण बांधून ठेवला होता, तो जरा ना खाली पडलाय बघा, इकडून सापड्या वगैरे निघाल्यात, तर परत तो पुन्हा आपल्याला उभा करायचा आहे. आणि बाकी अर्धे ज्या भाज्या होत्या त्यांची बघा पूर्ण पानं सुकून पूर्ण त्या मेलेल्या आहेत. आणि चहापत्ती आपली अजून आहे, तिकडे पण आहे, त्या साईडला पण आहे, इकडे पण आहे, इकडे सुकले आहे. तुम्हाला दाखवतो मेन गोष्ट पुढे आहे आपली, इथून जरा सांभाळून जायला लागतं. खाली सर्व ह्या सापड्या आल्यात. आणि हा जी ना सर्व पापडीची भाजी लावलेली आहे, म्हणजे घेवड्याची भाजी बघा, ही फुलं वगैरे आली त्यांना, तर आता होतील पापडे बघा, होत चालले तिकडे बघा आहे कुठे अजूनमधून थोड्या दिवसांनी मला वाटतं होतील याच्यावर पापड्या. आणि मेन गोष्ट तुम्हाला दाखवतो तो पुढे येते, हे कारल्याची वेली वगैरे आहेत, आता सुकत चालले आहेत, आता पूर्ण ते जाणार. इकडे बघा वांगीवर वांगी पण झालेत मस्त. इकडे दोन आहेत, पुढच्या साईडला बघा, पुढच्या साईडला बरेच आहेत, इकडे एक आहे, इकडे एक आहे, तिकडे एक मोठा आहे बघा, आणि त्या साईडला पण आहे. मेन गोष्ट तुम्हाला दाखवायची होती बघा, ही इकडे मेन गोष्ट आहे. हा बघा मस्तपैकी ना मोठा अननस झालेला आहे आपल्या अननसवरती. आपण मागे आलो होतो ना तेव्हा फक्त फूल होता, आणि आता बघा केवढा झाला आहे अननस. मला वाटतं तयार असले तर काढून घेऊन जाऊ आम्ही मुंबईला, तर बघूया पप्पांना विचारायला लागेल तयार आहे की नाही तो. आणि अळूची पानं वगैरे अजून आहेत आपली, बघूया त्या साईडला पण आहेत तिकडे. ती बघा मी पापडीवरती बघत होतो मी, पापडी झाली की नाही. पुढे अधूनमधून असतील मला वाटतं पापडी, बघायला लागेल. आता तर खायला नाही भेटणार मला वाटतं, टाईम लागेल पापडी व्हायला.
बघा ह्या सर्व वेली इकडे पण सुकल्यात पूर्ण. आणि तुळस बघा अजून मोठीच्या मोठीच आहे, पावसाळ्यात पण एकदम मस्त फुललेली अजून तशीच आहे. हलकीशी पानं थोडीशी गळलीत, बाकी चांगलीच आहे तुळस. हा बघा इकडे कारल्यावरती कारली पण झालीत अजून, बघायला लागतील. इथे शोधायला गेलं ना बरीच कारली तुम्हाला पाहायला मिळतील. तर बघा तिकडे पण एक कारला आहे, हा बघा अजून होत आहेत कारली, भाजीपुरती येतील मला वाटतं. हा बघा इकडे पण आहे एक, हा पण मस्त कारला झाला. इथे पण फुल आलं आहे, अजून फुलं वगैरे आहेत. हे बघा इकडे छोट्या छोट्या कळ्या आहेत आतमध्ये, हे बघा कारल्याच्या. ते बघा तिकडे पापडी आता व्हायला चालू झाली, म्हणजे घेवड्याची भाजी होते इकडे, होईल मला वाटतं हप्त्याभरात होईल इकडे. हे बघा इकडे पण सर्व ही अळूची पानं झालेली आहेत, पण मस्त तर कमी झाली, पावसाळ्यात भरपूर होतात. आणि हा बघा हा वांगा इकडे, मोठी मोठी वांगी झालीत बघा, केवढी वांगी आहे, बरीच वांगी झालीत, घ्यायला पाहिजे आता वापरायला. तर आता मी आणि पप्पा ना आम्ही चाललोय मंदिरामध्ये. बोललो आज आलोय तर मंदिरामध्ये दर्शन करून घेऊया. हा बघा मंदिर दिसतंय इथून, इथून आपल्या इथूनच जायला रस्ता आहे वरती. चला हा शॉर्टकटने मस्त लवकर पोचतो.
हो, इथून शॉर्टकट आहे.
आता सर्व बघा सुकलाय सर्व रस्ता, पावसाळ्यात एकदम हिरवागार असतो. आता हळूहळू पूर्ण सर्व पानांना सुकायला चालू होतात, गवत वगैरे पूर्ण सुकतो. पावसाळ्यात माहिती आहे तुम्हाला किती हिरवगार होतं इकडे आपण आलेलो तेव्हा. तर आता ना मस्तपैकी थंडीचंच वातावरण पसरलेलं आहे. आम्ही सकाळ सकाळच वरती ना मंदिरामध्ये जायला निघालोय, कारण मंदिरामध्ये ना पहिलं दर्शन घेतलं की छान वाटतो. आणि असं वरतून ना आपल्या मंदिर कसं उंचावर आहे, तिकडून नजारा पण एवढा छान दिसतो ना, तर एकदम भारी वाटतो तिकडे जायला. आणि पूर्ण गावचा व्ह्यू दिसतो तिथून. हे बघ भांबरुड्याची पानं बघा भयंकर लेवलला झालीत. हे बघा ही भांबरुड्याची पानं ना पोपटी बनवायला कामाला येतात. पोपटीमध्ये कंपल्सरी पानं टाकतातच, फ्लेवर येतो ना मस्त.
हां, मस्त फ्लेवर येतो मग पोपटीला.
हा ती पानं लागतात.
दाखव पान कसं असतं.
हे बघा पानं कशी असतात इकडे, भरपूर झाली तशी. हे बघा इकडे ना आता आपण टाकीच्या इथे पोहोचलोय. पाणी बघा ओव्हरफ्लो होतंय पूर्ण. आता पाणी भरपूर मग चालू असेल ना?
हो, पाणी भरपूर आहे. हाच पाणी आपल्या तिकडे येतो खाली आपल्या पर्याला, आपल्या ओळात.
हा कधीपर्यंत असतं फुल पाणी? 24 तास?
आता मार्च एप्रिलपर्यंत असतो. एप्रिलला थोडा कमी होतो.
अच्छा, मग टायमान टायमान येतो.
हां, हो, नंतर मग दोन टाइम
आता बघा पूर्ण टाकी ओव्हरफ्लो होत आहे, म्हणजे पाणी कंटिन्युअसली वरतून पण चालू आहे. हा पाणी ना पूर्ण आपल्या इथून वाढ आहे ना तिथे जाऊन दिसतो, म्हणजे असं जाताना. तर आता हा पाणी असं वेस्टेजच जात आहे, वरतून पाणी भरपूर आहे, त्याने टाकी पूर्ण ओव्हरफ्लो झाले. म्हणजे 24 तास नळ चालूच असतात. हा इथे पाणी आहे ना खाली, तर फुलं बघा मस्त एकदम फुललीच फुलं, छान वाटतात बघायला. हे बघा एकदम मस्त फुलं पूर्ण भरलेली आहेत. वरती चाललंय आता मंदिरामध्ये. हे बघा इकडे पण फुलं मस्त झाली तर एकदम छान वाटतायत.
ही बुकेमध्ये शिजवली जातात.
बुक्यामध्ये भारी दिसतात ती. अशा आजूबाजूला ना भरपूर फुलं वगैरे आहेत मंदिराच्या. हे बघा अलग अलग फुलं आहेत.
ते
चला वरती जाऊया.
आता पोचलोय आपण मंदिरामध्ये. बघा बाहेरून काही अशा प्रकारे आपलं मंदिर आहे. इकडे सर्व गाभारा आहे आणि या पुढील गाभारा आहे. मस्त वाटतोय. आता थंडीमध्ये ना कोवळं ऊन पडलं तर जाणवत पण नाही, एकदम वाटतं की थंडच वातावरण झालंय. आणि इकडून बघा गावचा नजारा केवढा भारी दिसतोय सकाळचा पहाटेचा. ही खाली दिसते सर्व हिरवगार, ती वाल पावट्याची चवळीची सर्व शेती आहे. भात कापणी झाली ना की अशी वाल चवळी सर्व पेरली जाते, त्याचं सर्व हिरवागार झालंय आता. मस्त वाटतंय. हा हा भारी वातावरण झालंय. हा बघा, हवा पण वरती सुटले बघा कशी.
हो मस्त थंडगार हवा वाटतं एकदम.
हा चला दर्शन करून घेऊया ना.
हो चला.
आले होतं मंदिरामध्ये. आपला गावचा श्री महामाई देवीचं मंदिर आहे. आतमध्ये ना छान वाटतं बसायला वगैरे व्यवस्थित असतो ना, तर मस्त वाटतं. इकडे कशी उंच भाग आहे ना, तर पूर्ण हवा कंटिन्युअसली चालूच असते इकडे. तर दर्शन करून घेऊया पहिले तर. लाइटिंग चालूच असते वाटतं सतत.
हो
तर आमचे पाटील काका आहेत ना, ते सर्व इथे सकाळ सकाळ पहाटे 7 वाजता पूजा करायला येतात. पूजा सर्व झालेली आहे बघा, फुलं वगैरे देवाला दाखवलेली आहेत. ही आपली श्री महामाई देवी आपल्या गावची. तर इकडे ना आता आपलं दर्शन सर्व झालेलं आहे आणि मस्त वाटतं इथे. बाप्पा मंदिरात आल्याच्या नंतर पूर्ण पीसफुल वातावरण वाटतं ना.
हो हो, खूप आनंद वाटतो, म्हणजे एकदम शांती वाटतं मनाला.
हां हो, तुम्ही ह्या मंदिरात नाही तर कोणत्या पण मंदिरात जावा, तुमच्या गावच्या पण मंदिरामध्ये जेव्हा जाल ना तर तिथे कसं पूर्ण शांत वातावरण असतं. आणि कोणत्या पण मंदिरात असं गेल्यानंतर पीसफुल वातावरणामुळे ना पूर्ण मन पण प्रसन्न होतं.
प्रसन्न होतो. आता दिवसात सुरुवात चांगल्या कार्याने करायची असते.
हां, तर छान वाटतं सकाळ सकाळ पहिल्या मंदिरात जाऊन ना दर्शन घेणं म्हणजे कोकणामध्ये म्हणजे सुख बोलतात ना, तशातलाच भाग आहे तो.
हां.
अरे बाबा इथं काय बांधलाय बघा, हा कधी बांधला इथं?
अरे हो बघायचं.
ही नवीन जागा बांधली आहे ही, आता मी पहिल्यांदा बघतो, मागे नव्हते आलेलो तेव्हा. आम्ही ही चुलीचा पूर्ण भाग आहे, इथे सर्व जेवण करतात ते माहित होतं मला. हे काय इथे? अच्छा बाथरूम आणलंय, छान आहे, बरं आहे. वरती मंदिरामध्ये पण आता बाथरूमचं टेन्शन नाही, बाथरूम बांधलंय तर बरं आहे, नाही तर खाली जायला लागायचं पहिलं. इकडे पण ही पूर्ण पाईपाची लाईन आहे, तर पाणी असतं इथे. बघा. आणि इकडे ऊस बघा, भारी झालं इकडे ऊस, पूर्ण ऊसाच्या बघा कशा वरती आल्यात पाती.
खाली चाललोय आता. तर मंडळी फायनली आता ना घरी आलेलो आहे. आज आपला कोकणातला पहिला दिवस होता आणि अतिशय छान वाटलं. सर्व आता कशी लगबग होती, सर्व गोष्टी आटोपाटप म्हणजे करायचं होतं, पण मस्त वातावरण गावचं सुद्धा ना छान झालेलं आहे. आणि आता तुम्हाला पुढे गावचे व्हिडिओ पाहायला भेटतील, तर पूर्ण आपण छान छान व्हिडिओज बनवणार आहोत. इकडे गावी थोडे दिवस राहणार आहोत. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटू आपण असेच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.